सकाळी सकाळी मी हेअर ऑइल बनवायला घेतलं. याआधी मी हेअर स्पाचा व्हिडिओ एक केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार मानते. तो व्हिडिओ आपला व्हायरल गेला. बऱ्याच जणींनी तो हेअर स्पा घरी ट्रायसुद्धा करून बघितला आणि त्याचा रिझल्ट त्यांना खूप छान आला. त्याचबरोबर आपण आज जे हे तेल बनवतोय त्याचा पण रिझल्ट खूप छान आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. यासाठी तीनच साहित्य लागतं, खोबरेल तेल, जास्वंदाची फुलं आणि कापूर. या तीनच पदार्थांपासून हे तेल बनवलेलं आहे. आपण हे जे घटक घेतलेले आहेत त्याचे उपयोग काय काय आहेत, त्याचा आपल्या केसांना कसा फायदा होतो, त्याचबरोबर हे तेल बनवायचं कसं, लावायचं कसं, या सगळ्याची डिटेल माहिती लाँग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसाल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मी मस्त असं हेअर ऑइलिंग करून घेतलं, छान मसाज केला आणि एका तासानंतर ते शॅम्पूने केस धुवून घेतले. खूप मस्त केस झाले होते, रिझल्ट खूप छान आहेत. मी स्वतः तेल वापरते. तुम्ही पण तो व्हिडिओ बघून नक्की ट्राय करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा.